हिंगोलीतील रामलीला मैदानावर कृषी आणि औद्योगिक प्रदर्शनाचे गुरुवारी रात्री जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या हस्ते थाटात उद्घाटन झाले असून ऐतिहासिक दसरा महोत्सवाला सुरुवात झाली आहे.
हिंगोलीतील ऐतिहासिक दसरा महोत्सव देशातील दुसऱ्या क्रमांकाचा दसरा महोत्सव म्हणून प्रसिद्ध आहे. कृषी आणि औद्योगिक प्रदर्शनी आणि रामलीला कार्यक्रमासह विजयादशमीच्या दिवशी 51 फुटी रावण दहन कार्यक्रम या दसरा महोत्सवाचे मुख्य आकर्षण असते. यावर्षी मध्य प्रदेशातील सतना येथील रामकुमार पांडे आणि कलासंच रामलीला कार्यक्रम सादर करीत आहे. गुरुवारी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास कृषी आणि औद्योगिक प्रदर्शनाचे उद्घाटन जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या हस्ते झाले. यावेळी पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नरेंद्र पडळकर, उपविभागीय अधिकारी समाधान घुटुकडे, तहसीलदार श्रीकांत भुजबळ, मधुकर खंडागळे, गणेश साहू, विश्वास नायक यांच्यासह नागरिकांची उपस्थिती होती. यावेळी जिल्हाधिकारी गोयल यांनी मार्गदर्शन केले. दरम्यान दसरा हा महोत्सवाला सुरुवात झाली असून या कृषी आणि औद्योगिक प्रदर्शनामध्ये विविध संसारोपयोगी साहित्याचे स्टॉल उभारण्यात आले. तसेच खवय्यासाठी 10 स्टॉल असून आकाश पाळणे, टोराटोरा सह इतर मनोरंजनाची साधने उपलब्ध करण्यात आली आहेत. दसरा महोत्सवात होणारी गर्दी लक्षात घेऊन या ठिकाणी CCTV कॅमेरे, पोलीस बंदोबस्त, चिडीमार पथके तैनात करण्यात आली आहेत. दरम्यान दसरा महोत्सवात मध्य प्रदेशातील कलावंत रामलीला नाटिका सादर करीत असून दररोज रात्री 7 ते 10 या वेळेत रामलीला सादर होत आहे. त्यानंतर शनिवारी रात्री 10 वाजून 41 मिनिटांनी रामलीला मैदानावर रामलीला कार्यक्रमात राम रावण युद्ध होऊन रावण दहनाचा कार्यक्रम होणार आहे. रविवारी दुपारी 4 वाजता भरत भेट होऊन रामलीला कार्यक्रमाची सांगता होणार असल्याचं दसरा समितीकडून सांगितलंय. आवश्यक MCN news Hingoli.